नमस्कार, मी गौरी कुबेर. आता आपण ऐकूयात आजचं सकाळचं पॉडकास्ट. केंद्रीय मंत्री हरदीप सिंग पुरी यांनी इंधनाच्या दराबाबत भाष्य केलंय. ते म्हणाले आहेत की देशाची अर्थव्यवस्था मजबूत होतीये. याविषयी सविस्तर बातमी आपण आजच्या पॉडकास्टमधनं ऐकणार आहोत. सुप्रीम कोर्टातल्या त्या प्रसंगाची सगळीकडे मोठ्या प्रमाणावर चर्चा होतीये. देशाचे सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड एका वकिलावर चिडल्याचं पाहायला मिळालंय. ही घटना नेमकी काय होती हेही आपण ऐकणार आहोत. आज चर्चेतील बातमीमध्ये उद्धव ठाकरे यांनी सत्ताधाऱ्यांवर तिखट शब्दात निशाणा साधल्याचं दिसून आलंय. ते काय म्हणाले आहेत हेही ऐकणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या पॉडकास्टला अदानी समूहाच्या एका महत्वाच्या बातमीनं. अदानी समूहाच्या कंपन्यांविरोधात हिंडनबर्ग संशोधन अहवालात येऊन जवळपास एक वर्ष झालेलं आहे. अहवालात अदानी समूहाच्या कंपन्यांवर फसवणुकीचे आरोप करण्यात आले होते. या चौकशीची मागणी करणाऱ्या याचिकांवर सर्वोच्च न्यायालयानं निकाल दिलाय. जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये गौतम अदानी यांच्या समूहाला मोठं नुकसान सहन करावं लागलं होतं, कारण अदानी समूहावर अमेरिकेतल्या शॉर्ट सेलर हिंडनबर्ग रिसर्चच्या अहवालात बाजारातली फेरफार आणि अकाउंटिंगच्या फसवणुकीचे आरोप करण्यात आले होते. त्यानंतर समूहानं हे सर्व आरोप फेटाळून लावले होते. तर ऐकूयात याबाबत आता सर्वोच्च न्यायालय काय म्हणालय. अदानी प्रकरणात न्यायालयानं सांगितलं की सेबीच्या तपासात एफ पी आय नियमांशी संबंधित कोणतीही अनियमितता आढळलेली नाहीये. सर्वोच्च न्यायालयानं म्हटलंय की या प्रकरणात मर्यादित अधिकार आहेत ज्याच्या आधारे तपास करण्यात आलेला आहे. सेबीच्या नियामक चौकटीत प्रवेश करण्याचा न्यायालयाचा अधिकार हा मर्यादित आहे. सेबीच्या तपास नियमांमध्ये कोणतीही त्रुटी नसल्याचं न्यायालयानं म्हटलंय. आम्ही सेबीला दिलेल्या मुदतीत संपूर्ण तपास अहवाल सादर करण्याचे आदेश देत आहोत, असं सर्वोच्च न्यायालयानं आपल्या निर्णयात म्हटलंय. मुख्य न्यायमूर्ती डी वाय चंद्रचूड, न्यायमूर्ती जे बी पारडीवाला आणि न्यायमूर्ती मनोज मिश्रा यांच्या खंडपीठानं अदानी हिंडनबर्ग खटल्याचा निकाल दिलाय. निकाल देताना सीजेआय म्हणाले आहेत की न्यायालयाला सेबीच्या अधिकार क्षेत्रात हस्तक्षेप करण्याचा मर्यादित अधिकार आहे. या प्रकरणाची चौकशी सेबी स्वतः करेल, तपास I T कडे हस्तांतरित केला जाणार नाही, असंही सर्वोच्च न्यायालयानं पुढे म्हटलंय. मार्च दोन हजार तेवीस मध्ये सर्वोच्च न्यायालयानं हिंडनबर्ग अहवालाच्या आधारे अदानी समूहाकडनं झालेल्या सिक्युरिटी कायद्यांच्या उल्लंघनाची चौकशी करण्याचे निर्देश बाजार नियामक सेबीला दिले होते.
न्यायालयानं माजी न्यायमूर्ती ए एम सप्रे यांच्या अध्यक्षतेखाली सहा सदस्यांची तज्ज्ञ समिती स्थापन केली होती. पण काय आहे श्रोत्यांनो हे संपूर्ण प्रकरण? तर हिंडनबर्गचा अहवाल गेल्या वर्षी चोवीस जानेवारी रोजी समोर आला होता. त्यानंतर न्यायालयात एक जनहित याचिका दाखल करण्यात आली होती. सर्वोच्च न्यायालयानं नोव्हेंबरमध्ये निर्णय राखून ठेवला होता. या अहवालानंतर अदानी एंटरप्राइजेसनं एकतीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी आपला एफ पी ओ रद्द केला. अदानी समूहाचे शेअर्स कोसळले आणि त्यानंतर सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती. सर्वोच्च न्यायालयानं गेल्या वर्षी कोणतेही पुरावे सापडले नसल्याचं म्हटलं होतं. सर्वोच्च न्यायालयानं सेबीला पंधरा ऑगस्टपर्यंत तपास पूर्ण करण्यासही सांगितलं होतं. नोव्हेंबरमध्ये या प्रकरणाची पुन्हा सुनावणी झाली आणि चोवीस नोव्हेंबर रोजी सेबीनं सांगितलं की तपासासाठी अधिक वेळ लागणार आहे. पंचवीस नोव्हेंबर रोजी सर्वोच्च न्यायालयानं अदानी प्रकरणी निर्णय राखून ठेवला होता. श्रोत्यांनो, आगामी काळातल्या इंधनाच्या दराविषयीची बातमी आपण ऐकूयात. केंद्रीय मंत्री हरदीप सिंग पुरी यांनी इंधनाच्या दराबाबत भाष्य केलंय. ते म्हणाले आहेत की देशाची अर्थव्यवस्था मजबूत होतीये. जगातला आपला एकमेव देश आहे जिथे इंधनाचे दर स्थिर आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दूरदृष्टीमुळे हे शक्य झालेलं आहे. मंत्री हरदीप सिंग पुढे म्हणाले आहेत की कच्च्या तेलाच्या किमती या कमी झाल्यानंतर आपणही इंधनाचे दर कमी करू शकतो. भारत व्हेनेझुएलाकडनं तेल खरेदी करणार आहे. पारादीपसह आमच्या अनेक रिफायनरीज व्हेनेझुएला इथं जड तेलावर प्रक्रिया करू शकतात. सध्या आपण प्रत्येक दिवसाला पाच मिलियन बॅरल कच्चं तेल वापरतो आणि याची मागणी प्रत्येक दिवशी वाढतीये. जर व्हेनेझुएलाच तेल बाजारात आला तर आम्ही त्याचं स्वागत करू. भारतानं यापूर्वी दोन हजार वीस मध्ये व्हेनेझुएला इथनं कच्चं तेल आयात केलं होतं. तेव्हा अमेरिकेनं या देशावर दुय्यम निर्बंध लादले होते, अशी आठवण मंत्र्यांनी करून दिलेली आहे. दक्षिण अमेरिकन देश सुमारे आठ लाख पन्नास हजार बॅरल प्रतिदिन कच्च्या तेलाचं उत्पादन करतात. एक दशलक्षाचं उद्दिष्ट लवकरच ते गाठणार आहेत. भारत हा जगातला सर्वात मोठा दुसरा तेल ग्राहक आणि आयातदार देश आहे. त्यामुळे ऊर्जेच्या बाबतीत धोरण सक्षम करण्यासाठी भारतानं रणनीती सुरू केल्याचं दिसून येत आहे. केंद्रीय मंत्री हरदीप सिंग पुढे म्हणाले की आपण अशा अवस्थेत आहोत जिथे आपल्याला ऐंशी टक्के परदेशी तेलावर अवलंबून राहावं लागतं. कच्च्या तेलाची आयात बिल कमी करून शुद्धीकरण प्रक्रिया वाढवणं हे भारताचं उद्दिष्ट आहे. या गरजेपोटी भारताचं लक्ष व्हेनेझुएला देशावर केंद्रित झालेलं आहे.
श्रोत्यांनो, सर्वोच्च न्यायालयातल्या एका प्रसंगाची सध्या जोरदार चर्चा होतीये, त्याविषयी ऐकूयात. सुप्रीम कोर्टातल्या त्या प्रसंगाची सगळीकडे मोठ्या प्रमाणावर चर्चा होतीये. देशाचे सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड एका वकिलावर चिडल्याचं पाहायला मिळालंय. एका पिटिशनची लिस्टिंग करत असताना डी वाय चंद्रचूड यांनी वकिलाला चांगलाच फैलावर घेतलंय. तसंच तुम्ही कोर्टाला अशी धमकी देऊ शकत नाही असं म्हणत त्यांनी फटकारलंय. सरन्यायाधीशांनी वकिलाला योग्य दृष्टिकोन ठेवून आणि सन्मानपूर्वक आपली गोष्ट समोर ठेवण्यास सांगितलंय. वकील चढ्या आवाजात सरन्यायाधीशांशी बोलत होते, त्यामुळे चंद्रचूड हे काहीसे निराश झाल्याचं पाहायला मिळालं. ते म्हणाले की तुम्ही अगोदर हळू बोला, तुम्ही भारताच्या सर्वोच्च न्यायालयात बोलत आहात, तुमचा आवाज कमी ठेवा, अन्यथा मला तुम्हाला बाहेर काढावं लागेल. वकील ज्या प्रकारे वर्तन करत होता ते सरन्यायाधीशांना आवडलेलं नाही. ते म्हणाले, तुम्ही सर्वसाधारणपणे कुणासमोर हजर होता? तुम्ही प्रत्येक वेळी अशाच प्रकारे कोर्टात मोठ्यानं बोलता का? तुम्हाला कोर्टाची मर्यादा राखणं आवश्यक आहे. अगोदर तुम्ही आवाज कमी करा. मोठ्यानं बोलून तुम्ही आम्हाला घाबरवू शकता असं तुम्हाला वाटत असेल तर ते चुकीचं आहे. असं तेवीस वर्षात कधीही झालं नाही आणि असं माझ्या करिअरच्या शेवटच्या वर्षात देखील होणार नाही. सरन्यायाधीश चंद्रचूड हे चांगले संतापल्याचं पाहायला मिळालं. गप्प, बिलकुल गप्प रहा, तुम्ही आताच कोर्ट सोडून जाऊ शकता, तुम्ही आम्हाला घाबरवू शकत नाही असं ते म्हणाले. तर मुख्य न्यायाधीशांच्या अशा रौद्र रूपामुळे वकिलांचीच घाबरगुंडी उडाली आहे. त्यावेळी वकिलांनी सरन्यायाधीशांना माफी मागितली आणि तसंच वकिलांनी विनम्रपणे आपलं म्हणणं कोर्टासमोरही मांडलं. श्रोत्यांनो, ऐकूयात आजच्या वेगवान घडामोडी. अमेरिका इस्रायलला शस्त्र विक्री करत असल्यामुळं त्यांनीच दिलेला सन्मान हा स्वतःजवळ ठेवणं मनाला पटत नाही असं सांगत ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते संदीप पांडे यांनी आशिया नोबल म्हणून ओळखला जाणारा रॅमन मॅगसेसे सन्मान परत करण्याची घोषणा केली आहे. पांडे यांना दोन हजार दोन मध्ये सन्मानानं गौरवण्यात आलं होतं. पांडे हे सोशलिस्ट पार्टी इंडिया संबंधित आहेत आणि त्यांनी अमेरिकी विद्यापीठातनं घेतलेल्या मास्टर ऑफ सायन्सेसच्या दोनही पदव्या या परत करायचं ठरवलेलं आहे. भारताची ऑलिम्पिक पदक विजेती कुस्तीपटू साक्षी मलिकनं भारतीय कुस्ती परिषदेबद्दल अनेक वक्तव्य केली आहेत. साक्षी मलिकनं डब्ल्यू एफ आयचे माजी अध्यक्ष आणि भाजप खासदार ब्रिजभूषण शरण सिंग यांच्यावर गंभीर आरोप देखील केले होते. ब्रिजभूषण यांचे गुंड सक्रिय झालेले असून त्यांनी माझ्या आईला धमकी दिल्याचा दावा साक्षीनं केलाय. साक्षी माध्यमांशी बोलताना म्हणाली आहे की सोशल मीडियावर लोक आम्हाला शिवीगाळ करतायत, मात्र त्यांनी हे देखील विसरून चालणार नाही की त्यांच्या घरात देखील बहीण मुली आहेत.
बॉलिवूड अभिनेता श्रेयस तळपदे हा गेल्या काही दिवसांपासून चर्चेत आलेला आहे. काही दिवसांपूर्वी श्रेयस तळपदेला हृदयविकाराचा झटका आल्यामुळं तातडीनं त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मुंबईतल्या एका रुग्णालयात त्याच्यावर अँजिओप्लास्टी सुद्धा करण्यात आली आहे. आता श्रेयसनं त्या घटनेविषयी पहिल्यांदाच प्रतिक्रिया दिली आहे. तो म्हणालाय की मी क्लिनिकली डेड झालो होतो. तो एक तीव्र हृदयविकाराचा झटका होता. डॉक्टरांनी सीपीआर, इलेक्ट्रिक शॉक देण्याचा प्रयत्न करून मला पुन्हा जिवंत केलंय. हा एक वेगळाच वेकअप कॉल असेल. हे माझं दुसरं आयुष्य आहे. जान है तो जहान है, असं श्रेयसनं म्हटलंय. भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका यांच्यात दुसरा कसोटी सामना केप टाउन न्यूलँड्स मैदानावर खेळला जातोय. या सामन्यात दक्षिण आफ्रिकेचा कर्णधार डीन एल्गरनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतलाय, जो मोहम्मद सिराजनं चुकीचा ठरवलाय. वेगवान गोलंदाज मोहम्मद सिराजनं दुसऱ्या आणि शेवटच्या कसोटी सामन्यात खळबळ उडवून दिलीय. त्यानं यजमान संघाच्या फलंदाजांना सावरण्याची एकही संधी दिली नाही. त्यामुळे पहिल्या सत्रात संपूर्ण संघ तेवीस पूर्णांक दोन षटकात अवघ्या पंचावन्न डावांवर ऑल आउट झालाय. यासह भारतानं केपटाऊनमध्ये प्रथमच आता ही कसोटी सामना जिंकण्याच्या दिशेनं पाऊल टाकलंय. श्रोत्यांनो, बातमी आहे चर्चेतली. आझाद मैदानावर अंगणवाडी सेविकांच्या महामोर्चाला ठाकरे गटाचे प्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी या आंदोलनाला भेट दिली आहे. यावेळी सत्ताधारी पक्षावर प्रलंबित मागण्यांसाठी अंगणवाडी सेविका रस्त्यावर उतरल्या होत्या. त्यावेळी सेविकांनी महापालिकेचा रस्ता रोखून धरला होता. या प्रसंगी मनोगत व्यक्त करताना उद्धव ठाकरे यांनी सत्ताधारी पक्षावर आगपाखड केली आहे. उद्धव ठाकरे म्हणाले आहेत, सेवा करणारे हात जर एकमेकांवर आपटले तर एवढा आवाज येतो, जर हे हात सरकारच्या कानाखाली आपटले तर केवढा मोठा आवाज होईल, अशा शब्दात उद्धव ठाकरे यांनी त्यांचा संताप व्यक्त केलाय.
आयुष्याचा पहिला श्री गणेश सुद्धा तुमच्या अंगणवाडीच्या शाळेमध्ये होतो होतो ना. मग ही सगळी पिढी म्हणजे भारत घडवणारी जी खरी शक्ती आहे, ही ताकद ही तुम्ही आहात आणि तुम्हाला द्यायला पैसे नाहीत. यांच्याकडे जाहिराती होती, उधळायला पैसे आहेत. या सरकारला काय सरकार म्हणतात? अरे जरा मोठ्याने बोला ना. खोके सरकार. मग यांना सरकार आणण्यासाठी खोके आहेत, पण माझ्या अंगणवाडी आणि आशाताईंच्या मेहनतीला त्यांच्या हक्काचे पैसे द्यायला, मानधन द्यायला पैसे नाहीत. हे सरकार तुमचं आहे. मी माझी जाहिरातबाजी करायला आलो नाही. आता तुम्ही पाटील साहेब जे म्हणालात की यावेळेला भाजपला मत द्यायचं नाही, हा तुम्हाला योग्य वाटत असेल तर जरूर द्या.
जरूर द्या. आता बावीस जानेवारीला राम मंदिराचं लोकार्पण होतंय, मग तुम्ही काय राम भक्त नाही आहात? आहात की नाही? मग तुम्ही म्हणजे मध्य प्रदेशमध्ये निवडणुका जिंकले भाजपा, सगळ्यांचा असा होरा होता की मध्य प्रदेश सुद्धा भाजपा हरणार, पण जिंकले. जिंकल्यानंतर त्यांनाच कळेना कसं जिंकलो. काही म्हणतात ईव्हीएम वरती जिंकले. पण जी कारण मीमांसा झाली त्याच्यात एक कारण आलं की लाडली बहिणा, लाडली बहिणा ही काही एक योजना तिथल्या जनतेच्या त्या महिलांसाठी तिथल्या सरकारने राबवली. मग माझ्या या सगळ्या भगिनी आहेत त्या काय लाडल्या आहेत की नाही? आहेत की नाही? या राम भक्त आहेत की नाही? या हिंदू आहेत की नाही? हिंदू असतील, मुसलमान असतील, काही असतील, पण आज माझ्या जो जो म्हणतो ना आपण तळागाळातला महाराष्ट्र, तिथपर्यंत कोण जातं?
श्रोत्यांनो, हे होतं आजचं सकाळचं पॉडकास्ट. आजचा हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला सांगायला विसरू नका. युट्यूबवर सुद्धा तुम्ही हा सकाळचा पॉडकास्ट आता ऐकू शकता आणि त्या माध्यमातनं तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या सूचना आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकाळचं हे पॉडकास्ट तुमच्या मित्रांना आणि कुटुंबियांना नक्की शेअर करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Research and script Yugandhar Tajane.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका, या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.